महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडनं निवडणूक प्रचार नियोजनासंदर्भात आमदार राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जामखेड इथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली आहे. यावेळी राम शिंदे यांनी कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा दिली आहे आणि सुजय विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार देखील केला आहे. मागील काही दिवसांपासून सुजय विखे आणि राम शिंदे यांच्यामध्ये मतभेद असल्याच्या चर्चा होत्या. मात्र मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीमधनं सर्व वाद संपुष्टात आले आहेत. याची प्रचिती या कार्यकर्ता मेळाव्यात दिसून आली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी सुजय विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यापुढे आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्यात. त्यांना उत्तर देताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कोणतेही समज गैरसमज उरणार नाहीत असं आश्वासन दिलंय.
पार्टी जामखेड तालुक्याची आज प्रचाराच्या नियोजनार्थ आदरणीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मधल्या काही कालावधीमध्ये जी काही राजकीय परिस्थिती जामखेड तालुक्यामध्ये उद्भवली, त्या राजकीय परिस्थितीच्या माध्यमातून जे काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका होत्या ते त्यांनी त्या बैठकीमध्ये व्यक्त केल्या. त्याचं समाधानकारक उत्तरही मी देऊ शकलो आणि या बैठकीच्या माध्यमातून सर्वजण एकत्रितपणे अहिल्यानगर लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य जामखेड तालुक्यामधून महायुतीच्या उमेदवाराला कसं मिळेल यासाठी सगळे एकत्रित प्रयत्न करतील असा प्रकारचा संकल्प प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला आणि मीटिंग अतिशय सकारात्मक झाली. थोडासा मीटिंगमध्ये उशीर झाला आणि अनेक लोकांना थांबावं लागलं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. 2 वर्ष कोविडमध्ये खासदार निधी हा बंद होता. 2.5 वर्ष राज्यामध्ये आमचं सरकार नव्हतं. राज्यामध्ये सरकार आल्यानंतर असं एकही गाव नाही, आणि हे मी दाव्याने सांगू शकतो, जर चुकलो असेल तर मला सुधारणा करा, एकही असं गाव नाही ज्यामध्ये राज्यामध्ये सरकार आल्यानंतर प्राध्यापक राम शिंदे साहेब असतील किंवा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून कुठलं गाव निधीपासून वंचित राहिलं असेल असं कोणीही सिद्ध करून दाखवावं. मी माझे शब्द मागं घेतो. प्रतिनिधित्व हा खासदार असतो. खासदार म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातून जेवढे विकासात्मक कामं झाले नगर जिल्ह्यामध्ये या मागच्या 3 वर्षामध्ये, मी 3च वर्ष मोजतो कारण की कोविड 2 वर्ष काम होऊ शकलं नव्हतं, मला असं वाटतं की अतिशयोक्ती नाही, पण अहिल्यानगरची जनता साक्षीदार आहे की या पद्धतीचं गतिमान रस्ते यापूर्वी कधी झाले असतील तर त्यांनी दाखवून द्यावे.
सरांनी पण निधी आणलाय भरपूर त्या बाबत मंजूर करून आणला.
पुढचं जे विजन डॉक्युमेंट आहे ते आम्ही सगळ्या महायुतीचे जे आमचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर डिस्कशन करून त्याचं मॅनिफेस्टो रिलीज आम्ही करणार आहोत. कारण की त्याच्यामध्ये सगळ्यांचा इनपुट घेणं आवश्यक आहे. एकटं सुजय विखेचं विजन असून उपयोग नाही. त्यामध्ये शिंदे साहेबांना काय वाटतं, त्यामध्ये इतर मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांना काय वाटतं, काही ॲड करायचं आहे, काही डिलीट करायचं आहे, ते सगळं करून एक युनिफॉर्म मॅनिफेस्टो तयार होईल.
शिंदे साहेबांनी पाण्याच्या
त्यामुळे आता मी हो म्हणलो तरी तुम्ही परत त्याच्या प्रतिप्रश्न विचारणार. त्यामुळं मनोमिलन हे आमचं झालं हे 100% आहे, पण तुम्हाला पटण्यासाठी 4 जूनपर्यंत वाट पाहावं लागेल.
तर आमदार राम शिंदे यांनी कर्मचाऱ्यांशी संवाद साधत सुजय विखे आणि राम शिंदे एकत्र आहेत आणि त्यांच्यामध्ये कोणताही मतभेद नाहीये, एक दिलानं आणि सर्व ताकदीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासाठी काम करायचे असं सांगत जामखेडमधनं सर्वाधिक मतं ही सुजय विखे यांना मिळतील असं आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच प्रचाराचे नियोजन कसं असणार आहे याबाबत मार्गदर्शन देखील केलंय. पुन्हा एकदा सुजयदादांच्या रूपानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करायचे आहेत असं त्यांनी म्हटलंय.
सर्वतोपरी मानणारा कार्यकर्ता असल्यामुळं पक्षाचा आदेश आणि निर्णय झाल्याबरोबर त्या निर्णयाचं स्वीकार करून स्वागत केलं आणि निवडणुकीला शुभेच्छा देखील त्यांना दिल्या. आणि एकूणच भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आता सगळ्या लोकांचं लक्ष या निवडणुकीला आहे. पण मला वाटतं भारतीय जनता पार्टीने गेले लगातार लोखंडेंचे 15 वर्ष, माझे 10 वर्ष आणि मधले 2.5 वर्ष जे बघितलं लोकांनी की त्या 2.5 वर्षाची आता उतराई करण्याची वेळ म्हणजे पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे. आणि त्यामुळं आता सगळ्याच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादानं मी विधान परिषदेचा आमदार झालो, सरकारही आलं आणि त्यामुळं थोडा दिलासा मिळाला जी काही प्रवृत्ती आपण इम्पोर्ट केली होती आणि त्यामुळं आपल्याला सगळ्याला त्याला प्रत्येकाला अनुभूती आलेली आहे. आणि म्हणूनसाठी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमधून अतिशय मोठं मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना मिळणार आणि ते 4 तारखेला आपल्याला समजणार. अहिल्यानगरचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा पक्षाने आणि नेतृत्वाने 13 मार्च 2024 रोजी पुन्हा एकदा तिकीट दिले. त्यानंतर त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये साही विधानसभा क्षेत्रात सातत्यानं गाठीभेटी बैठका सुरू होत्या आणि आज थोडा उशीर झाला, परंतु जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची बैठक प्रचाराची आणि नियोजनाची होती. त्यामध्ये पहिल्यांदा त्यांना तिकीट जाहीर झाल्याबद्दल माझ्या आणि पदाधिकाऱ्याच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रचाराची भविष्यात येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना काय व्यूहरचना असली पाहिजे, संघटनात्मक बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, आमचे सगळे लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी यांच्या सगळ्यांचे म्हणणं ऐकून घेतलं. गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये काही लोकांना कटू अनुभव आला, त्याचे सुद्धा प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर अतिशय समाधानकारक उत्तर माननीय खासदारांनी देखील दिले. मग अशा संदर्भामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रदीर्घ अशी ही मीटिंग चालली. या बैठकीमध्ये सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीचं सुतोवाच काढला. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी देखील स्वतःहून अशा प्रकारचे मनोदय व्यक्त केले की 2019 साली ज्या पद्धतीचं जवळपास 20,000 मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना होतं, त्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य यावेळेस आम्ही जामखेड तालुक्यातून देऊ. अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टी महायुतीचा असेल आणि आमचं मत हे त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा होण्यासाठी नरेंद्र मोदींना दिलं जाईल, अशा प्रकारचा मनोदय सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी जामखेडची बैठक आज पार पडली.
बरोबर सर्वसामान्य जनतेला बी मतदाराला.
माझ्यावर प्रेम करणारा असो की खासदार सुजय विखेवर प्रेम करणारा असो, हे मतमतांतर होऊ शकत नाही. जो कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पक्षाने दिलेला आदेश मानून पक्षाने एकदा सांगितलेला आदेश कार्यान्वित करण्यासाठी त्यांनी आजपासून कामाला लागायचे आणि त्यांनी मतदान घडून आणायचे, हाच सर्वांसाठी आदेश आहे मोदीजींचा.
सर,
साथ देणार का पार्टीला साथ देणार?
सारथी असं ते
तुमच्या पूर्ण समाधान केल्याशिवाय मी सोडणार नाही,
आम्हाला समाधान वाटलं असं.
काळजी करू नका.
आता त्या विषयी बोला.
महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या 3 पक्षाचं राज्यात सरकार आहे आणि मी ज्या वेळेस गाडीत बसलो त्यावेळेस ते महायुतीत होते,
येस.
त्यामुळे सारथी.
त्यामुळेच ते माझे सारथी झाले.
येस.
त्यामुळे आता ज्यावेळेस तिकीट भारतीय जनता पार्टीचं जाहीर झालं त्यावेळेस तिकीट मला मिळणार का विखेंना मिळणार का ते काय करणार ह्याचं कोणालाही माहीत नव्हतं. जसं जसं पुढं जाईल, चित्र स्पष्ट होईल, तसं तसं स्पष्टीकरण आपल्या समोर आहे. आता ते मी शेजारी आहे. मी त्यांना ज्या दिवशी तिकीट मिळलं, पक्षाचा मेळावा झाला, त्याच दिवशी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळं तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे. महायुतीचा घटक पक्ष देखील आमच्या बरोबर आहेत. सगळे मेळावे पार पडले, इथे देखील मेळावे पार पडतील आणि तिन्ही पक्ष आणि इतर मित्र पक्ष सगळे मिळून एकदा निर्णय झाला आहे की अहिल्यानगरचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वच जण एक दिलानं, एक मनानं आणि एक दिशेने काम करतील आणि पुन्हा एकदा त्यांच्या माध्यमातून नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करतील.
यावेळी प्रवीण सानप, विधी आघाडी जिल्हा अध्यक्ष, रवी सुरवसे जिल्हा उपाध्यक्ष अहिल्याबाई नगर, सलीम बागवान प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल, शरद कारले सभापती मार्केट कमिटी, बिभीषण धनवडे नगरसेवक, डॉक्टर भगवान मुरुमकर सभापती पंचायत समिती जामखेड, सोमनाथ राळेभात नगराध्यक्ष जामखेड नगर परिषद, संजीवनी पाटील जिल्हा अध्यक्ष, अजय काशी तालुका अध्यक्ष, मनीषा मोहुलकर महिला जिल्हा सरचिटणीस, बापूराव ढवळे तालुका उपाध्यक्ष यांच्यासह विविध गावांचे सरपंच, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.